नमस्कार महाराज, आज आपण अशा प्रोडक्टबद्दल सांगणार आहे की मला आज ते सगळ्यात नवीन समजलेलं आहे. मी डेमोही पाहिलेला आहे आणि मला राहवलं नाही, म्हणजे पाच मिनिटं सुद्धा राहिलं नाही की ह्या व्हिडिओ बनवला पाहिजे, थांबवला पाहिजे बा. त्यामुळे आपण काय करतो आहे, मी बोंबलू बोंबलू सांगायचो व्हिडिओमध्ये की झिरो बावन्न चौतीस बरोबर झिंक सल्फेट चालत नाही किंवा दहा सव्वीस बरोबर मॅग्नेशियम सल्फेट चालत नाही, ते फिक्स होतात. आता काही कॅल्शियम बरोबर फॉस्फरस चालत नाही, हे सगळं मी सांगत होतो. बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांना या गोष्टी अजूनही माहीत नाही आहेत मित्रांनो. आणि आतापर्यंत जमिनीमध्ये जे जे मिक्स झालेलं आहे आपल्या चुकांमुळे, त्यामुळे आपल्या जमिनी भुऱ्या पडून गेलेल्या आहेत. प्रत्येकाला बघा तुम्हाला भयंकर क्षार दिसतील. आज तुम्हाला मी जिवंत डेमो दाखवतो पहिले. आता हे बघा, माझ्याकडे झिंक सल्फेट आहे आणि हा जो आहे हा आहे झिरो बावन्न चौतीस. आता मक्का लागेल, आपण काय करतो माहिती आहे का, झिरो बावन्न चौतीस घेतलं किंवा दहा सव्वीस घेतलं, त्याच्यात झिंक सल्फेट टाकतो, मक्याला झिंक लागतं. पण महाराज आता याच्यामधला फॉस्फरस आहे किंवा दहा सव्वीस मधला फॉस्फरस, आता इथे काय होतं मी तुम्हाला थोडक्यात दावतो. मी जिवंत उदाहरण घेऊन आलेलो आहे तुमच्या समोर. झिरो बावन्न चौतीस, आता झिरो बावन्न चौतीस हे दोन स्पून घेऊ मित्रांनो आपण, हे टाकतोय आपण हे दोनशे एम एल पाण्यामध्ये. आता हे झिरो बावन्न चौतीस टाकलंय, झिरो बावन्न चौतीस नंतर हे आहे मित्रांनो झिंक सल्फेट. असं धरून घ्या तुम्ही, आपण मक्याला टाकतोय, पण तुमचा कार्यक्रम आणि तुमचा कार्य तुमचा बाजार कसा उठवला जातो हे तुम्हाला इथे समजेल महाराज. हे बघा, आता दोन चमचे आपण याच्यामध्ये झिंक सल्फेट टाकतो. आता असं धरा हे तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही मिक्स केलं आणि हे पाण्याच्या संपर्कात येतच, कारण की कुठलंही झाड कुठलंही मुळा जे आहेत फक्त पाणी घेतात. आता हे पाण्यामध्ये गेल्यानंतर ते काय होतं ते सांगू मित्रांनो. आता हे बघा, इथे आपण स्टराईल करू थोडंसं, हे हल्लू. आता हे बघा, कुठलंही सोल्युशन जे सोल्युशन जे आहे जर सफेद होत असेल किंवा दह्या कलरचं होत असेल तर समजून घ्यायचं तुमचा कार्यक्रम वाजलाय. जसं सुरुवातीला पाणी होतं तसं पाणी पाहिजे, जर तसं पाणी नाही राहिलं मित्रांनो तर समजून घ्यायचं आपला कार्यक्रम झालेला आहे, आपण उपयोगाचे नाही आहोत. तर आता इथे काय होत आहे बघू शकता तुम्ही, मी थोडंसं हलवायला सुरुवात केली आहे, स्टराईल करायला सुरुवात केली आहे. तर तुम्ही इथे बघाल ना तर इथे आता दहीसारखं जमायला लागून गेलं आहे. कदाचित लॅप याच्यामध्ये दिसत नसेल, थांबा थोडंसं, एक दोन मिनिटात दिसेल कसं काय होतंय. हे बघा मित्रांनो, असे गाठोळ्या गाठोळ्या व्हायला लागून गेल्या आहेत. तुमचं जे झिंक सल्फेट आहे आणि तुमचं झिरो बावन्न चौतीस आहे मित्रांनो, हे पूर्णपणे सत्यानाश झालेला आहे. काय झालेलं आहे माहिती आहे का, हे जे झिंक आहे हे जे तुम हे काय झालेलं आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो. आता हे जे गाठोळ्या गाठोळ्या तयार झालेल्या आहेत, हे जे झिंक आहे आणि हा जो फॉस्फरस आहे, सल्फरच्या प्रेझेन्समध्ये झिंक फॉस्फेट तयार होऊन गेला आणि सल्फर रिलीज झाला मित्रांनो. मग इथे तुमचं आलं सगळं वाया गेलं. काय भेटलं तुमच्या मक्याला? लोसन. आता आपण काय करू माहितीये का, हे जे प्रोडक्ट आहे हे सिनेरिया म्हणून प्रोडक्ट आहे महाराज, हे इम्पोर्ट केलं आहे न्यूट्री हब कंपनीने, इंट्रा बेल्ट म्हणून ते इथे विकतात महाराज. हे आहे होलंडचं, इतकं खतरनाक प्रोडक्ट आहे. तुम्हाला जर याचं नेटला माहिती पाहिजे असेल तर हे सिनेरिया नाव टाका. याचं काम काय आहे पूर्ण पी डी एफ आहे, पूर्ण डाटा मेन्शन आहे. त्याचं काम तिथे जे आहे ते काम मी तुम्हाला इथे प्रयोगमध्ये करून दाखवतो. याचं काम जे आहे महाराज, हा जो झिंक आहे या फॉस्फरस सोबत लफडं करून बसलेला आहे, त्याच्यामुळे हा पिकांना आता घेऊ शकत नाही. ही उंदरं मारायची दवा तयार झाली आहे मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं आहे, हे झिंक वेगळं ठेवायचं आणि फॉस्फरस वेगळं ठेवायचं आहे. आतापर्यंत असं सोल्युशन, हे वेगवेगळे करणारं सोल्युशन महाराज देवा शपथ मलाही माहित नव्हतं की असं काही मार्केटमध्ये आहे का, पण असं शंभर टक्के प्रोडक्ट मी पहिले हा प्रयोग करून बघितला, नंतर तुमच्या समोर करून दाखवतोय मित्रांनो. परत करतो. आता हे जे लपडे सुरू झालेलं आहे यांचं वालं मिक्स झालेलं आहे, हे बघा क्षार जमा झालेला आहे, सगळ्यावरती गाठोळ्या जमा झालेल्या आहेत, दिसतंय साहेब याच्यामध्ये, आणि खाली पाणी. आता हे जे आहे हे आपण मिक्स करू. हे बघा कसे क्षार जमा झालेत, काही कामाचं नाही राहिलं महाराज. हे सफेद पाणी पाहिजे तरच ते तुमचं घेतलं जातं. आता मी काय करतोय, हे इंट्राबेल इंट्राबेल म्हणून हे न्यूट्रिएपचं जे ना सिनर्जी होलँडने पण त्यांनी परचेस केलं, हे दोन ते चार एम एल मी टाकायचा प्रयत्न करतो महाराज याच्यामध्ये. आता हे प्रोडक्ट आपण याच्यामध्ये टाकू, थोडं लक्ष द्या काय होतंय. आता हे जेवढ्या गाठोळ्या झालेल्या आहेत आणि हे जेवढं पाणी सफेद झालेलं होतं दह्या कलरचं, हे पाणीचा परिणाम बघा मित्रांनो. बघा राजो दिसतंय का, पूर्ण सफेद पाणी झालेलं आहे. आणि जो बॉन्ड तयार झालेला होता, जे मिक्सचर जे रिॲक्शन झालेलं होतं झिंक आणि फॉस्फरसचं, तो पूर्णपणे वेगळा गेलेला आहे. आणि आपल्या पिकाला सेम तशा पद्धतीमध्ये फॉस्फरस आणि झिंक जसाचा तसा भेटेल राजे हो. किती भारी आणि किती पुढे रिसर्च गेलेला आहे हा. थोडं कॉस्टिंगला जातं महाराज प्रोडक्ट, पण प्रोडक्ट बाप आणलेला आहे कंपनीने. बघा काहीच ठेवलं नाही. इथून पाच मिनिटापूर्वीचा व्हिडिओ बघा तुम्ही, इथून पाच मिनिटानंतरचा व्हिडिओ बघा महाराज, पूर्णपणे पाणी न्यूट्रल करून टाकलंय, फॉस्फरस वेगळा झिंक वेगळा, त्याच्यामुळे आपल्याला जो आहे रिझल्ट एकदम एक्सलंट भेटलेला आहे. आणि असाच रिझल्ट तुम्हालाही तुमच्याही याच्यात काही ना काही चुका होत असतील तर असंच मित्रांनो तुम्हाला जर काही प्रॉब्लेम होत असेल, आता बरेच अर्थी शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की मला झिंकही सोडायचं आहे, फॉस्फरसही सोडायचं आहे, मिक्स नाही होऊ द्यायचं आहे, तर तुम्ही याच्यासोबत जाऊन पाण्यामध्ये हे तुम्ही दोघं तिघे मिक्स करून टाकू शकता महाराज. आता राहिला याचा प्रमाणचा विषय, हे वापरायचं कसं, तर महाराज एक लिटर पाण्यासाठी हे दोन एम एल वापरायचं.
किंवा तुम्हाला ड्रिपने सोडायचं आहे तर एका एकरासाठी एक लिटर तुम्ही सोडू शकता महाराज. अशा पद्धतीने तुम्ही जर केला तर तुमचं आतापर्यंत जमिनीमध्ये जे जे आहे, जे याच्या संपर्कात येईल ते पूर्ण सेपरेट होईल, जसं हे सेपरेट झालंय. आणि त्याचा परिणाम तुमच्या झाडाला अपटेकसाठी जे न्यूट्रिएंट्स आहेत, जे अनअवेलेबल फॉर्ममध्ये झालेले आहेत, ते पूर्णपणे अवेलेबल होतील आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याचा रिपोर्ट तुमच्या उत्पन्नावर, तुमच्या पिकावर, तुमच्या जमिनीवर दिसेल महाराज. अशा पद्धतीने हे प्रोडक्ट काम करतं. तुम्हाला जर कुठे भेटत नसेल, ॲक्च्युली माझ्याकडेही नाही, मला हे आत्ताच माहीत पडलं नाही, पण मी हजार टक्के प्रोडक्ट मागवतो आता आणि हे प्रोडक्ट आपण पूर्ण महाराष्ट्रभर देऊ. तुम्हाला जिथे कुठे नाही भेटत असेल तर आपल्याकडून घेऊन जा आणि जिथे काम असेल न्यूट्रिअपचं त्यांना मागवायला लावा महाराज, कारण की हे प्रोडक्ट जादू आहे. हे काय आहे, जे पुढारलेले शेतकरी आहेत हे समजू शकतात, पण आपल्यासारख्याकडे हे अजून ज्ञान आलेलं नाही, पण आपल्यालाही शिकायचं आहे महाराज, आपल्यालाही पुढे जायचं आहे. तर माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा यूट्यूबला आणि इंस्टाला असेल तर फॉलो करा महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.